हे गाईस, तर आज मी ना दोन चिठ्ठ्या बनवल्यात. आज मला आहे ना इच्छा झाली की माझ्या बायकोला आज बाहेर न्यायचं जेवायला.
नक्की का?
हां, तर तुला ना जायचं का बाहेर?
हो, मग तू नेशील तर जाऊ मग.
तर आज माझा प्लॅन पण होता की आज नाही तर मी तुला जेवण बनवून देतो आज. मी ना दोन,
मी तुला जेवण
तू आहे ना मदत करशील ना. मी ना दोन चिठ्ठ्या बनवल्यात. हा, तर ह्याच्यात ना घरी जेवण आणि बाहेर जेवण असं दिलेलं आहे. तू त्या दोघांपैकी कोणता पण एक चॉईस केला, जर तू घरी केला ना, तर तू जर घरी केलं ना, म्हणजे घरचं चॉईस केलं ना चिठ्ठी, तर मी तुला आज घरी काहीतरी स्पेशल बनवेन. आणि जर तू बाहेरचं जेवण आलं तर मी आज तुला बाहेर नेईन जेवायला. हां, तर एक सेकंड, चिठ्ठी थांब, मला पहिलं फोल्ड करून दे. ते जरा कॅमेरा पकड. तर हे दोन चिठ्ठे आहेत, घरी जेवण आणि बाहेर जेवण.
फोल्ड करतो. हा, बाहेर जेवण, घरी जेवण. काय नवीन नवीन काय काय?
हे हे आतमध्ये बसून असं लिहित होतो, असंच आठवलं, घरी जेवण बाहेर जेवण. आणि ही मी जर ज्याच्यामधलं जे चॉईस केलं तर आज तुला गुलाबजामुन.
गुलाबजामुन.
हां, जर घरी जेवण असेल तर मी आज तुझ्यासाठी गुलाबजामुन आणेन, बनवणार नाही, बाहेरून आणेन.
पण अच्छा, मला वाटलं बनवणार.
चल हे घे, दे इथे. तर मी इथे चिठ्ठी उडवतोय. हे बघा, दोन चिठ्ठ्या आहेत. चल घे, दाखव.
ये बाहेर जेवण आलंय.
हा,
<laughs> बाहेर जेवण,
बाहेर जेवण आहे.
बाहेर जेवण,
ओ my God, oh my God, wow, आज तुझी चांदणी वाटत. चला या दुसरी चिठ्ठीमध्ये बघूया काय आहे. ठीक आहे, दुसरी चिठ्ठी, ती चिठ्ठी तिथून उचललेली आहे.
घरी जेवण.
हे बघा, याच्यात घरी जेवण आहे. आता तुम्हाला, हा हो, मग तुला काय मस्ती बोललो का?
नक्की बनवणार आहे का घरी? म्हणजे बनवणार होतास घरी?
मस्तीमध्ये वाटतंय का?
आणि नक्की बाहेर नेणारस?
अरे मग मी काय व्हिडिओसाठी नाही करत आहे, आपल्याला खरंच जरा काहीतरी करायचं आहे. मी विचार केला आज मीच जेवण बनवणार होतो तुला, पण बोललो चल जाऊन दे, आज बाहेर पण नेऊ. तर नशीब बघू तुझं आज बाहेर कुठे जेवण येशील ना. चल चल मग रेडी होतो, मग तोपर्यंत मी पण ब्लॉगमध्ये सांगतो.
चल, रेडी तर मी झाली, ड्रेस घातलाय.
आता इथं ऑलरेडी रेडीच आहे. तर आम्ही एक जरा सामान आणायला गेलेलो म्हणून आम्ही जरा आता बाहेरनंच आलोय. तर मग असंच मी ह्या साईडला ती आली नाही, आम्ही ह्या साईडहून सामान घेतलंय. तर आम्ही असं या रोडने जाऊ तर तुम्हाला दाखवू. इथे एक पूजा पण आहे इथे, तुम्हाला दाखवणार. चला,
कसली?
नाही त्या मंदिरात जरा पूजा आहे, तिथे मंदिर सजवलंय.
तर आज बघ, भेटूया आपण तिथे जाऊन.
कुठल्या हॉटेलमध्ये नेणार आहेस? नाव वगैरे?
हॉटेल नाही आहे, म्हणजे असं चांगलं आहे असं, म्हणजे हॉटेल नाही पण सही आहे, खुश होशील तू.
चांगलं आहे ना नेतोय हॉटेल.
तुला काय खायचंय बाहेर?
हा, काय पण चालेल, तुला जे आवडतं ते.
मग ठीक आहे, चला आपण बाहेर जाऊन जेवूया आता.
आपल्या दोघांना जे आवडेल ते आपण.
ठीक आहे, चला. पण तो हॉटेल असं आहे ना की तिथे एकच डिश भेटते.
असा कुठला हॉटेल जो एकच डिश भेटते?
एकच डिश भेटते. चला आपण जाऊया, तुला दाखवतो. चल. चला बाय, आपण निघूया आता.
फक्त तोंड
तर आता आम्ही रेडी झालोय, तर आम्ही चाललोय बाहेर जेवायला. चला आपण जाऊया. निघूया आता. आम्ही दोघं झालो. नॉर्मलच.
ही पूजा आहे का तू बोलत होता?
हो, ते आपल्याला जेवायचं आहे.
काय
इथे जेवायचं आपल्याला.
इकडे? काय बोलला?
इथे आपल्याला जेवायचं आहे.
इकडे का? तू तर हॉटेलला नेणार होता ना.
श्री साई जय जय साई. ओम साई श्री साई
पालखी ही आमच्या इकडची पालखी आहे.
जय जय साई.
हे आतमध्ये मंदिर आहे साईबाबाचं.
ओम साई श्री साई जय. ओम साई.
ही पालखी आहे.
जय जय साई.
तुला पण घेवत लागेल. ही आमच्या इकडची साईबाबा, माझ्या घराची साईबाबाची पालखी निघते. तर बोल तिथे साईबाबाची आमची पालखी येते.
नाही त्यांच्या इथे दरवर्षी पालखी जाते साईबाबा.
हा, तर त्याचा आज भंडारा आहे साईबाबांचा, तर तुला आज मी इथे बाहेर आणलाय.
भंडारा आहे. बघा यांनी मला हॉटेल.
कुठे बसते का? हे बघा, हे सगळेजण. चल बस इथेच बस.
हे बघा, हा मला हॉटेलमध्ये नेणार होता, पण यांनी मला भंडारात आणलंय जेवणासाठी.
तुला आवडलं की नाही ते?
चांगलं आहे, आपल्याला देवाकडे जेवायला भेटतं ना, चांगलीच गोष्ट आहे भंडाऱ्यात.
कसं वाटलं सरप्राईज?
चांगलं आहे, पण नेक्स्ट टाइम तुला न्यावं लागेल मला हॉटेलमध्ये.
जाऊ आपण आता, आपण साईबाबाचा भंडारा जेवू. तर आता आम्ही आलोय घरी. तर माझ्या बायकोला विचारूया आज तिला बाहेरचं जेवण कसं वाटलं. तिला आवडलं असेल असं नाही नाही, पण एक तिला असंच सरप्राईज दिलेलं, Valentine day surprise.
Valentine day मोठा सरप्राईज दिला एकदम यांनी मला. बघा, हा मला हॉटेलला बोलला, ऍक्च्युली बोलला घरी जेवण किंवा बाहेर जेवण, तर मी बाहेर जेवण चूज केलं. तर याने मला बोलला चल बाहेर. मग आम्ही निघालो हॉटेलसाठी आणि मध्येच थांबवली ते पूजा वगैरे हा बोलला ना मग अशी तिथेच थांबवली आणि बघते तर मी तिथे जेवायला लाईन लागली, म्हणजे भंडारा होता तिथे साईबाबांचा.
माझा पहिल्यापासूनच प्लॅन होता की हिला भंडाऱ्यामध्ये न्यायचं, पण थोडं वेगळ्या टेक्निकमध्ये मला न्यायचं होतं. म्हणून हिला काय सांग, हिला ही आता फर्स्ट म्हणजे आमच्या लग्नाच्या नंतर पहिल्यांदा इथे भंडारा आहे, तर हिला माहीत नव्हतं इथे भंडारा वगैरे असतो. म्हणून मी ना हिला या साईडला मुद्दामून नेलंच नव्हतं, कारण की हिला समजायला नको की इथे भंडारा चालू आहे. मग अशी आम्ही या साईडलाच गेलेलो. तर हिला विचारलं, आता आपण हिला विचारू, तर तू सांग तुला कसं वाटलं आता.
तर मला तर खूप आवडलं, पण असं काय मला चांगलं वाटलं. फर्स्ट टाइम मी अशी भंडारा जेवायला गेली तर मला चांगलं वाटलं, असं काही नाही,
पण ते एक असं भंडाऱ्याचं जेवण जेवायची एक वेगळीच फिलिंग आहे.
वेगळीच मजा पण असते, एक वेगळी फिलिंग असते.
हा, सगळे समोर.
सगळेजण असतात, रांग लावायची. आम्ही रांग नाही लावली ऍक्च्युली. आम्हाला याचा मित्र होता, म्हणजे त्याने आम्हाला VIP दर्शन दिलं.
हो, हा, म्हणजे तो माझा मित्र आहे.
याचं मित्राचं मंदिर आहे वाटतं ना ते.
हा, म्हणजे आम्ही ज्या बिल्डिंगमध्ये राहतो ना त्याच्या पुढे मंदिर आहे, तर तो माझा फ्रेंडच आहे तो.
हा, त्याने आम्हाला डिरेक्ट आतमध्येच डायरेक्ट लाईन न लावता आम्ही जेवण केलं.
तर हा, तर हिला मी बोललो आपल्याला लाईन लावायला लागेल, तर ही थोडीशी क्वेश्चन मार्क झालेली.
हो ना, खूप खूप लाईन होती. म्हणजे मी बोलली आता 12-1 वाजणार, आपल्याला एवढं लाईन मध्ये कोण उभे राहील.
तर ही क्वेश्चन मार्क झालेली
आणि आम्ही निघालो हॉटेलच्या आणि मी एकदम मला हे झालं, पण असं काय नाही, पण मला चांगलंच वाटलं, चांगलं वाटलं मला खूप, कारण की आपण साईबाबाचं भंडारामध्ये जेवण केलं
इकडे आहे थोडी, पण मजा आली, चांगलं वाटतं. ते थोडंसं खाल्लं ना तरी असं वाटतं.
म्हणजे त्यांचा प्रसाद आपण घेतला तर त्यांचा आशीर्वाद सारखाच आहे आपल्यासाठी ना.
हा, आम्हाला आमचा प्लॅनिंग पण आहे कधीपासून शिर्डीला जायचंय जायचंय, काय पण काय आम्ही आमचं जायचं होत नाही.
हो, आम्हाला पण शिर्डीला जायचं ऍक्च्युली काय माहितीये, आणि मला आता सांगितलं यांची दरवर्षी पालखी जाते ना,
जरा साईबाबाचा बुलावा आला जाऊ.
दरवर्षी आमच्या इथे पालखी जाते आमच्या इथे.
म्हणजे चालत जातात लोक शिर्डीपर्यंत.
हो, तर सही चांगलं वाटतं एकदम, जेवण टेस्टी होतं.
ते मंदिराचं पण आम्ही तुम्हाला दाखवलंय सगळं, पूजा वगैरे ते पण सगळं नक्की बघा.
जर तुम्हाला पण कधी पालखी वगैरे जॉईन करायची असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला दाखवेन.
हा, तर
ती पालखी खूप मस्त आहे पालखी, तुम्हाला मी नक्कीच एक दिवस
दरवर्षी असतो आणि हे पालखी जाते आणि नंतर भंडारा असतो प्रसाद म्हणून.
हां, ह्या वर्षी मी पालखीचं गाणं दाखवलं, कारण की ना मला माझा जॉब ॲक्च्युली कसं जॉबमुळे मला पालखीला जायला भेटत नाही. माझी पण अशी खूप इच्छा होती की पालखीला चालत जा.
चालत जावं ना, त्याच्यात पण एक मजा आहे.
हो. मला एकदा एकदा तरी जायलाच.
म्हणजे जे श्रद्धाळू लोक आहेत, साईबाबांचे भक्त, ते नक्की जातात, कसे जात असतील त्यांना त्यांचं.
हां, पण मस्त वाटतं एकदम चालत जाऊन एकदम. पण सगळेजण असतात ना, तर म्हणून एवढं काही वाटत नाही. एकटा कोण गेला ना तर त्याला हातपाय दुखतील, पण सगळे असं असेल ना ग्रुप वगैरे, मजा नाही पण एक हा साईबाबांसाठी आपण मजा करायला नाही जात, पण एक आता कसं आपण
असं मजा करत करत साईबाबाचं नाव घेत गाणी ऐकत, म्हणजे हा मजा करत म्हणजे सगळे एन्जॉय करतात, त्यांचं नाव घेत घेत गाणी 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 ऐकत ऐकत किंवा डान्स करत करत, त्याच्यामुळे आपल्याला एनर्जी येते.
हा म्हणजे हसत खेळत गेलेलं चांगलं आहे. हो, हा मेन करून जे साईबाबाची गाणी लागतात ना, हो, तेव्हा असं वाटतं असं पॉवरफुल झालो आता. आता पण होती गाणे, पॉवरफुलने आम्ही जेवलो काय.
<laughs> पण चांगलं वाटलं मला, काहीतरी नवीन ना.
<laughs> हो, ती फर्स्ट टाइम जेवली ही अशी भंडारात कधी
नाही, मी एकदा याच्या आधी पण आमच्या इथे पण हनुमान जयंती असते तेव्हा पण भंडारा होता एकदा, तेव्हा मी जेवायला गेली.
जेवलेली? अच्छा, नाही पण आमच्या इथे ती फर्स्ट टाइम आली आहे जेवायला.
हा, यांच्या इथे मला माहिती पण नाही. हा मला बोलला की भंडारा आहे तिथे जायचं आपल्याला जेवायला.
आम्ही लहान होतो ना, एवढू एवढूस माझ्या मित्राने आम्ही जायचो आम्ही भंडाऱ्याला, मजा यायची आम्ही एकत्र.
मजा असते, पण या सगळ्या गोष्टींची पण मजा असते.
तर तुम्ही पण कधी असं, हो तुम्ही पण असं एकदा एक्सपिरियन्स करा. तुम्ही सगळ्यांनी केलंच पाहिजे असं. असं भंडारा वगैरे थोडंसं नाही तर प्रसादपुरती खायचं, ठीक आहे, पोट भरेपर्यंत नाही खायचं, थोडंसं एक प्रसाद म्हणून खायचं आपलं, ते साईबाबांचा एक प्रसाद.
प्रसाद सारखं
मला तर असंच वाटतं. आता सगळ्यांचे विचार वेगळे असतात, मी कोणाला काय बोलणार.
नाही, सगळं तसंच करतात प्रसाद सारखं.
हां, तर कोण वेगळ्या पद्धतीने कोण, ठीक आहे चला.
दरवर्षी याच म्हणजे फेब्रुवारीमध्ये असतं का?
हो, याच जानेवारीला पालखी जाऊन येते, 11 जानेवारीला पालखी जाते आणि फेब्रुवारीला भंडारा असतो.
फेब्रुवारी एका महिन्याने असतं मग.
तर तुम्ही नक्कीच सांगा आजचा थोडा मी हिच्यासोबत असं,
ब्लॉग कसा वाटला? इंटरेस्टिंग होता जरा, प्रँक सारखंच. प्रँक नाही बोलताय ना
हा मला ॲक्च्युली प्रँक टाईपच करायचं होतं हिच्यासोबत, पण झालं आता व्यवस्थित झालं आता. तिला पण चांगलं वाटलं, ती पहिले शॉकच झाली, इथून लाईनीमध्ये तिला उभं ठेवलं ना, शॉक झाली ती.
मग. पण नंतर हा बोला टेन्शन नको घेऊ, माझा मित्र आपल्याला डिरेक्ट आतमध्ये नेणार आहे.
हा ॲक्च्युली काय आहे ना, आता म्हणजे आम्ही कसं आता मी पण ऑफिसमध्ये जाऊन येतो, थकून येतो, तर असं वाटतं की लाईन, पण आम्हाला मोस्टली करून ना तुम्ही जेवढं लाईनीत जाऊन जेवाल ना तेवढंच चांगलं आहे. तर आता आम्ही का गेलो डायरेक्टली, कारण की मला जर आता बाहेर जायचं होतं आम्हाला, म्हणून आम्ही डायरेक्टली जाऊन आलो. तर तुम्ही पण प्रॉपर लाईनीमध्ये लावून मस्त जेव्हा ती एक फिलिंग एक घ्या तुम्ही सगळ्यांनी, मजा येते. चला मग आपण भेटूया मग.
तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आमच्या ब्लॉगला आणि सबस्क्राईब पण करा.
लाईक करा, शेअर करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला बाय.
चला बाय.